धाराशिव जिल्ह्यातील रोहिणी सुरवसे यांनी कृषी व्यवस्थापक म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे या माध्यमातून त्यांनी स्वतः तर सेंद्रिय शेतीची वाट धरलीच पण त्याचबरोबर तालुक्यातील चोवीस गावांमध्ये चार हजाराहून अधिक लाभार्थी महिलांना सेंद्रिय शेतीसाठी प्रवृत्त केलं आहे धाराशिव जिल्ह्यातल्या वाखरवाडी इथल्या रोहिणी सुरवसे यांनी राज्य सरकारच्या उमेद अभियानाच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीची वाढ धरली आहे सेंद्रिय शेतीचा प्रयोग सुरुवातीला त्यांनी स्वतःच्या एक एकर शेतामध्ये केला त्यासाठी त्यांनी माती परीक्षण आणि बीज प्रक्रिया केली तसंच गोपालनातून मिळणारं गोमूत्र गोमय यांच्यापासून तयार केलेल्या विविध कीटकनाशक आणि खतांचा वापर केला रोहिणी सध्या कृषी व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहेत आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या कृषी सखींच्या सहाय्यानं त्या आता शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीसाठी प्रवृत्त करत आहेत आम्ही अनुभव घेतल्यानंतर दोन हजार सतरा मध्ये कृषी सखींची निवड केली तर कृषी सखींची निवड केल्यानंतर मी जवळजवळ चोवीस गावामध्ये माझ्या अंडर आठ कृषी सखी आहेत तर त्या आठ कृषी सखींना मी आता स्वतः मार्गदर्शन करते सेंद्रिय शेतीचं मार्गदर्शन करून त्यांना प्रशिक्षण दिल्यानंतर त्या स्वतःच्या गावामध्ये जाऊन प्रत्येक कृषी सकीकड प्रत्येकी तीन गावं आहेत तर त्या तीन गावातील लाभार्थ्यांसोबत त्यांच्या कार्यशाळा शेतीशाळा घेऊन त्या माध्यमातून त्या लाभार्थ्यांना प्रशिक्षण देते आणि त्यासाठी आम्ही लाभार्थ्यांना सेंद्रिय शेती करण्यासाठी प्रवृत्त करतो रोहिणी यांनी महिलांच्या शेतामध्ये गांडूळ खताचे प्रकल्प तयार केले आहेत आणि ते तयार करण्याचं प्रशिक्षणही महिलांना देत आहेत विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठीही रोहिणी यांची आपल्याला मदत होत असल्याचं लाभार्थी महिलांनी सांगितलं कृषी व्यवस्थापक म्हणून दोन्ही मॅडम काम पाहत आहेत तर यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही कृषी विभागामार्फत विभागामार्फत पोर्टलला फॉर्म भरतो आणि त्या त्याद्वारे आम्हाला सोयाबीनच्या बॅगा बियाण्याच्या ज्वारीच्या बॅगा तसेच कीड व्यवस्थापनासाठी फवारणीसाठी औषधं त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर पंप मिळालेले आहेत तर, तर याचा फायदा आम्हाला म्हणजे आमच्या गावामध्ये भरपूर पशुपालन म्हणजे शेळ्या यांना झालेला आहे गोमय गोमूत्र यांच्यापासून विविध कृषी उपयोगी उत्पादनं तयार करून या महिला विषमुक्त शेतीकडे वळल्या आहेत आणि त्यामुळे या महिला स्वावलंबी होत आहेत दूरदर्शन बातम्यांसाठी देविदास पाठक धाराशिव